हम तो भगवान शिव को मानने वाले हैं जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं असे व्यक्तव्य राज्यချုပ် मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच केले आहे राज्यातील जनतेला कमी शब्दात काय सांगायचे तेच या व्हिडिओतून पाहुया हम तो भगवान शिव को मानने वाले हैं इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं देवेंद्र गंगाधर राव फडणवीस ईश्वर क्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडे मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक अतिशय तो बोलकर से ट्वीट बोल है भाजपा अध्यक्ष श्री जेपी नड्डा जी के कहने पर ही श्री देवेंद्र फडनवीस जी ने बड़ा मन दिखाते हुए महाराष्ट्र राज्य और जनता के हित में सरकार में शामिल होने का निर्णय लिया है यह निर्णय महाराष्ट्र के प्रति उनकी सच्ची निष्ठा व सेवा भाव का परिचायक है इसके लिए मैं उन्होंने उन, हृदय से बधाई देता हूँ सभागृहाला आणि महाराष्ट्राला मराठा समाजाच्या संदर्भात मी काय केलं मीच नक्की मराठा समाजाला मी आरक्षण दिलं त्या सभागृहाने दिलं मी मुख्यमंत्री होतो ते हायकोर्टात टिकवलं जोपर्यंत मुख्यमंत्री होतो सुप्रीम कोर्टात टिकून त्या ठिकाणी सारखी सारखी संस्था सुरू करणं असेल उन्नासात पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी कर्ज देणं असेल या सगळ्या योजना त्या काळामध्ये आपण सुरू केल्या तुम्हाला बाकीचं तू प्रामिकावा करायलाच असेल बाकीच्या काय नाही करणार तुला सोपे नाही तुला आयुष्यातून खूप मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे <सथ> जर असं म्हटलं की मराठा आरक्षणाकरता कुठलाही निर्णय घ्यायचा मी प्रयत्न केला आणि तो प्रयत्न मी थांबवला तर त्या क्षणी माझ्या पदाचाही राजीनामा देईल आणि राजकारणात देखील आम तो।, तो भगवान शिव को मानणेवाले इले झर बी पीते और फिर भी जीते